नमस्कार, जय महाराष्ट्र. ठाकरे बंधूंची ठाकरे ब्रँड या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका निवडणुकीमध्ये चालणार आहे. मराठी ब्रँड आणि ठाकरे ब्रँड आणि शिवसैनिक या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे ब्रँड सध्या या महाराष्ट्रामध्ये चालणार आहेत. त्यासाठी ठाकरे ब्रँड आणि राजसाहेब ठाकरे, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी युतीची घोषणा ह्या दोन दिवसामध्ये होणार आहे. उद्या परवा या महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँडची राजसाहेब ठाकरे, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची युतीची घोषणा या महाराष्ट्रामध्ये होणार आहे. वीस वर्षानंतर प्रथमच ठाकरे परिवार, ठाकरे ब्रँड महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी आणि शिवसैनिक आणि मनसैनिक यांच्या हितासाठी ते एकत्र येत आहेत. अनेक वर्ष, वीस वर्षे विभागले गेल्यानं त्यांना मराठी माणसाला या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, शहरी भागामध्ये, ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, नाशिक, पुणे, संभाजीनगर इथे मतं विभागल्याने मराठी उमेदवार वारंवार पडत होते. त्यामुळं मराठी माणसांचे आणि मराठी उमेदवारांचं नुकसान या महाराष्ट्रामध्ये झालं नाही पाहिजे, शहरी भागामध्ये नाही झालं पाहिजे. त्यासाठी या दोन दिवसामध्ये मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युतीची घोषणा होणार आहे मुंबईमध्ये. आपण सर्वांनी लाखोच्या संख्येनं मनसैनिक, शिवसैनिक यांनी उपस्थित राहायचं आहे आपल्या मुंबईसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी. पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी राहायचं आहे आपल्याला आणि जास्तीत जास्त सर्व महानगरपालिकेवरती आपल्याला हा भगवा झेंडा बाळासाहेब ठाकरे यांनी दिला आहे. मराठी माणसासाठी ही संघटना न्याय हक्कासाठी, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी जन्माला आली संघटना या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये ही टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. त्यासाठी या महाराष्ट्रातील सर्व मराठी बांधवांनी एकत्र येऊन आपल्या मुंबईसाठी, आपल्या महाराष्ट्राच्या हितासाठी, आपल्या भूमीसाठी आपण ठाकरे ब्रँडच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. या जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये ठाकरे ब्रँड हा एक भरवशाचं, या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये विश्वास आणि भरवसा हे ठाकरे ब्रँडवरती आहे, शिवसैनिकांवरती आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. आणि नगर परिषदच्या निवडणुका झाल्या आहेत, तिथे राजसाहेब ठाकरे किंवा उद्धवजी ठाकरे किंवा आदित्यजी ठाकरे, संजयजी राऊतसाहेब हे कुठली न सभा घेता चारशेच्या आसपास नगरसेवक आपले महाराष्ट्रामध्ये निवडून आलेत. आणि मुख्यमंत्री यांनी आणि उपमुख्यमंत्री यांनी गल्ली गल्लीत जाऊन सभा घेऊन त्यांनी त्यांनी मोठा मोठे विजय मिळवला आहे. परंतु ठाकरे ब्रँड असं जर केलं असतं आणि प्रत्येक शहरी भागामध्ये त्यांनी सभा घेतली असत्या तर वेगळं चित्र आपल्याला पाहण्यास मिळालं असतं. हे देखील आपण सर्वांनी लक्षात घेण्याचं कारण का लक्षात घेण्याची गरज आहे. कारण न पैसा वाटता, न प्रचारसभा घेता आज आपले चारशेच्या आसपास नगरसेवक या महाराष्ट्रामध्ये निवडून येत आहेत. हे देखील आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि शिवसैनिकांनी, मनसैनिकांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, शहरी भागामध्ये या महानगरपालिका निवडणुका होणार आहेत, तिथे मराठी माणूस हा ठाकरे ब्रँडच्या आणि मराठी ब्रँडच्या पाठीमागं उभा राहणार आहे. कारण हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र मराठी माणसाचे आहे. मुंबई ही मराठी माणसाची आहे. मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उल्हासनगर, नाशिक, संभाजीनगर महानगरपालिका अशा ह्या मोठ्या मोठ्या महानगरपालिकेमध्ये आपला विजय हा निश्चित होणार आहे. कारण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाची ही मूठ बांधली आहे. न्याय हक्कासाठी शहरी भागामध्ये चोवीस तास उपलब्ध असणारी ही शिवसेना आणि मनसे हे सैनिक नेहमी उपस्थित असतात आणि लोकांना मार्गदर्शन करत असतात, त्यांच्या सुखादुःखात जात असतात. म्हणून शहरी भागामध्ये आपल्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे राजसाहेब ठाकरे यांची संघटना आपल्याला पुढे आणायची आहे आणि या महाराष्ट्राचा उदो उदो करायचा आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.